Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटीमध्ये लवकरच मोठ्या प्रमाणावर नोकरभरती होणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे परिवहन मंत्री pratapsarnaik यांनी केली. एसटी महामंडळाच्या आर्थिक स्थितीला बळकटी देण्यासाठी लवकरच तब्बल पंचवीस हजार स्वमालकीच्या बस खरेदी करण्यात येणार आहे. या नवीन बस चालवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची गरज असून त्यामुळे चालक, वाहक आणि अन्य पदांची भरती करण्यात येणार असल्याचे सरनाईक यांनी सांगितले. सरनाईक म्हणाले, महामंडळाच्या तीनशे सातव्या संचालक मंडळाच्या बैठकीत यासंदर्भातील ठरावास मंजुरी देण्यात आली आहे आणि आता हा प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात आला आहे. एकदा शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर नवीन आकृतीबंधानुसार भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. गेल्या काही वर्षात महामंडळाची आर्थिक स्थिती पाहता उच्च न्यायालयाने दोन हजार चोवीसपर्यंत नोकर भरतीला मनाई केली होती. मात्र आता निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या आणि नव्या बसगाड्यांची वाढती संख्या लक्षात घेता नवीन भरती अत्यावश्यक असल्याचे मंत्री म्हणाले. मंत्री सरनाईक यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा करताना सांगितले की एसटीच्या बांधकाम विभागासह इतर अनेक विभागांमध्ये कुशल अभियंत्यांची गरज आहे. त्यामुळे रिक्त अभियंता पदे करार पद्धतीने व सरळ सेवा भरतीद्वारे भरण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक विभागाने आपापल्या रिक्त पदांचा फेरआढावा घेऊन भरतीसाठी एकत्रित प्रस्ताव सादर करावा असे निर्देशही देण्यात आले आहेत. ही भरती प्रक्रिया हळूहळू टप्प्याटप्प्याने राबवली जाणार असून इच्छुक उमेदवारांनी एसटी महामंडळाच्या अधिकृत घोषणांकडे लक्ष ठेवावे आणि bolbindhast या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे.